नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शशिकला तर रायाला विचारू लागते, अरे राया, पण हे पैसे तर मंजिरीच्या कपाटात सापडणार होते ना, मग ते रुजिदाच्या कपाटात कसे आले? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, शशिकला अगदी बरोबर प्रश्न विचारलाय तू, सांगतो. हा पण आमचा एक प्लॅन होता, कारण शशिकला तू जेव्हा मिस फायरच्या कपाटात हे पैसे ठेवत होते तेव्हा तुला तुझ्या लेकीने बघितलं होतं आणि त्यामुळे रुजिदाने आम्हाला हे सगळं फोन करून सांगितलं आणि मग त्याच रात्री आम्ही केला दुसरा प्लॅन, कारण रुजिदाने तुमचा सगळा प्लॅन ऐकला होता. तू या लांडग्याशी फोनवरती जे काही बोलत होती ना तो सगळा काही प्लॅन रुजिदाने ऐकला होता. आता मात्र लगेच रुजिदाला आठवतं की जेव्हा शशिकला हे पैसे कपाटात लपवत होती, जयशी फोनवरती बोलत होती, तेव्हा रुजिदाने बरोबर भिंतीच्या आड लपून हे सगळं बघितलेलं असतं. त्याच वेळेस राया लागतो, शशिकला काकू अगं तुझं आयुष्य खोट्याची साथ देता देता चाललंय गं, पण तुझी ही पोरगी तुझ्यावर नाही गेली हा. अगं तिने खऱ्याची साथ दिली, सत्याची बाजू घेतली आणि तुझी ही पोरगी तुझ्यावर गेलीच नाही, कारण हे तुझे संस्कारच नाही शशिकला, हे माझ्या जीजीचा संस्कार आहे. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, अगदी बरोबर राया. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, बघ बघ शशिकला, अगं तुझ्या लेकीवर माझ्या जीजीने जे संस्कार केलेत ना त्यामुळे तुझ्या लेकीने सत्याची बाजू घेतली आणि आम्हाला समजा खरं समजलं. तेव्हा लगेच आता शशिकलाला मात्र काय करावं काही सुचत नाही. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, शशिकला अगं इतक्या वेळ तर घडाघड बोलत होती, आता बोल, अजून काही विचारायचं आहे का तुला? ज्या क्षणाला रुजिदाने आम्हाला तुमचा प्लॅन सांगितला ना त्याच रात्री आम्ही येऊन मिसफायरच्या कपाटातले हे पैसे रुजिदाच्या कपाटात लपवले आणि बरोबर आमच्या प्लॅनला आम्ही सक्सेसफुल झालो आणि तुमचा प्लॅन हा जो फुसका प्लॅन बनवला होता ना तो फसला. आता मात्र शशिकलाला काय करावं काही सुचत नाही. आता तर या सगळ्यात मीच अडकणार, हा जय स्वतःला निसटून घेईल, नाही नाही मला काहीतरी करावं लागेल असे म्हणतात शशिकलाने आता लगेच नाटकाला सुरुवात केलेली असते. आता मात्र शशिकला आपल्या डोक्याला हात लावते आणि म्हणू लागते, अरे देवा हे सगळं काय होऊन बसलंय रे बाबा, काही कर रे माझ्या पोरीला आणि तिच्या लेकराला वाचव रे. अरे तिच्या कपाटात हे चोरीचे पैसे सापडलेत, आता काही लोक तिला सोडणार नाही, देवा काहीतरी कर रे बाबा, अरे एवढंसं लेकरू रे तिचं, असं म्हणत आता शशिकला रडायला लागते. तेव्हा लगेच रायम लागते, ए काकू काय बोलतेस तू, रुजिदाला काही होणार नाही. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, असं कसं म्हणू शकतो राया, अरे या सगळ्यात माझं लेकरू अडकणार रे, बघ गावाले खूप भडकलेत आणि ते तिला सोडणार नाही, कारण तिच्या कपाटात पैसे सापडलेत राया आणि तिला एक लहान लेकरू आहे. अरे तिच्या सासरी हे सगळं कळलं तर काय होईल, लोक काय बोलतील, अरे तिला सोडचिठ्ठी देऊन काढून टाकतील रे, तिच्या सासरला ठेवणार नाही, अरे राया काहीतरी कर. आता मात्र राया लागते, काकू उगाच काहीतरी बडबड करू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही रे उगाच नाही बडबड करत, मी खरंच सांगते, उद्या तिचं लेकरू मोठं होईल, तेव्हा सगळे गाववाले हिनवतील रे तिच्या लेकराला, असे त्याच्या हातावरती लिहितील, तुझी आई चोर आहे, विठुरायाच्या मंदिरात चोरी केली तुझ्या आईने. अरे असे दिवस नको दाखवू रे राया, मी तुझ्यासमोर पदर पसरते, माझ्या लेकीला या सगळ्यातनं वाचवले राया. त्याच वेळेस आता लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, काय नाटकी बाई ही शशिकला, हिची मान या सगळ्यातून काढून घेण्यासाठी बरोबर लेकीचा फायदा घेऊन रडगाणं सुरू केलं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, शशिकला काकू असं काय बी होणार नाही आहे, रुजिदा या सगळ्यात नाही अडकणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया असंच होऊ दे रे बाबा, माझ्या रुजिदाला अडकू देऊ नको, नाहीतर तिचा नवरा तिला सोडून देईल, सगळीकडे तिची बदनामी होईल रे, तिचं जगणं मुश्किल होऊन जाईल, असं नको करू रे राया. त्याच वेळेस राया म्हणू लागतोय, काकू सांगितलं ना तुझं तोंड बंद ठेव, असं काही होणार नाही. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मम्मी उगाच काही बोलू नको, असं काही होणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही रुजिदा बाळा, अगं मी हे सगळं तुझ्या भल्यासाठी म्हणते गं, खरंच तुझ्या आयुष्याचं वाटोळ होईल, असं होऊ नये म्हणून मी हे सगळं बोलते. राया मी पदर पसरते रे, तू तिला बहीण मानतो ना, मग भाऊ म्हणून तिच्या पदरात हे दान टाक ना, तिला वाचव या सगळ्यातनं, असे आता शशिकला रायाला म्हणू लागते. त्याच वेळेस आता राया मात्र लगेच शशिकला काकूला म्हणू लागतो, ठीक आहे शशिकला काकू, तुला वाटतंय ना तुझी मुलगी या सगळ्यात अडकवणार नाही, मी नाही अडकवणार मी तिला, पण नेमकं चोर कोण हे सगळ्या गावासमोर तुम्हाला सांगावं लागेल. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, राया मी सगळं सांगते रे तुला, मी हे सगळं का केलं, मला कोणीतरी ब्लॅकमेल केलं होतं, एका माणसाने मला ब्लॅकमेल केलं होतं म्हणून मी हे सगळं केलं. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, शशिकला काकू तुला कोणीतरी ब्लॅकमेल केलं आणि तू घाबरली, असं होऊ शकत नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, खरंच राया मी खरं बोलते. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, मग कोण होता तो असा माणूस? आता मात्र शशिकला जयकडे बघू लागते. जय मात्र मोठाले डोळे करून शशिकलाकडे बघू लागतो. त्याला वाटतं की आता ही शशिकला माझंच नाव घेते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, राया तो माणूस म्हणजे महागुरुजी, महागुरुजींनी मला ब्लॅकमेल केलं होतं रे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, वा शशिकला काकू, अगं तू एवढी घाबरती का लोकांना? महागुरुजींनी तुला ब्लॅकमेल केलं आणि तू घाबरली, असं होईल का कधी? उगाच काहीतरी खोटं सांटं सांगू नको. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, नाही रे राया खोटं नाही आहे, महागुरुजींनी मला धमकी दिली होती, जर मी त्यांनी सांगितलं तसं नाही केलं तर ते सगळ्या गावासमोर माझं नाव घेतील आणि गाववाले तुला माहिती आहे ना महागुरुजींचं किती ऐकतात, अरे ते प्रस्थ आहे आणि त्यांचं सगळं ऐकतात रे, आणि मग लोकांनी मला शिक्षा केली असते, म्हणून मी महागुरुजींचं ऐकलं आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणेच मंजिरीच्या कपाटात ते पैसे ठेवले. खरंच राया मी खरं बोलते, मी खोटं बोलत नाही आहे राया, मी खरं सांगते रे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ठीक आहे मी तुम्हाला या सगळ्यात नाही अडकवणार, महागुरुजींनी हे सगळं केलं आहे ना, मग तुम्हाला सगळ्या गावांसमोर त्याचं नाव सांगावं लागेल आणि माझी एक अट आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, काय अट आहे राया तुझी, सांग लवकर, ते करायला मी तयार आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे मग माझी अट अशी आहे तर या घोरपडेने लगेच माझ्या नाना जीजीला सोडवायचं.
कारण त्यांना या चोरीखाली अटक झाली ना, त्यांनी असं काही केलेलं नाही आहे, त्यामुळे माझ्या नाना जीजीला निर्दोष सोडायचं लगेच. तेव्हा लगेच आता शशिकला मला ते चालेल, आम्ही सगळ्यांसमोर महागुरुजींचं नाव घेऊ आणि लगेच नाना जीजीला या सगळ्यातनं सोडून टाकूया. तेव्हा लगेच आता जय मात्र गप्प असतो. तेव्हा शशिकला मग ते जय अरे काय बघत बसलाय, अरे बोल ना, सोडशील ना नाना जीजीला, सांग ना. तेव्हा जय म्हणू लागतो ठीक आहे. आता मात्र जय भामटा झालेला असतो, त्याला काय बोलावं काही सुचत नसतं. तो इकडे तिकडे आता मान वळूवळू बघत असतो, कारण या रायाने तर सगळा डाव उलटवलेला असतो आणि जर जास्त काही बोलायला गेलं तर सगळा डाव आपल्यावरच पलटेल अशी गंमत झालेली असते. त्यामुळे जय मात्र गप्प बसून असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो ठीक आहे, मग माझ्या नाना जीजीला सोडवायचं आणि सगळ्या गावासमोर महागुरुजी चोर आहे म्हणून सांगायचं, चालेल? तेव्हा शशिकला आणि जय तयार झालेले असतात. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, शशिकला काकू मला माहिती होतं तुम्ही दोन लांडगे असंच करणार, महागुरुजीवरती सगळं खापर फोडणार, पण महागुरुजीला मी असं हिनवणार ना सगळ्या लोकांसमोर, त्या महागुरुजीने तुमचं नाव सगळ्यांसमोर घेतलंच पाहिजे बघा, नाही तुम्हाला या सगळ्यात अडकवलं ना तर नावाचा राया नाही, असे म्हणून आता सगळ्या गाववाल्यांसमोर इकडे राया मंजिरी सगळेजण बाहेर आले असतात. तेव्हा लगेच गाववाले ओरडू लागतात, बरोबर जे चोर होते ते आता साबित झाले असतील ना, मग घ्या त्यांची नावं, चला पटापट, त्यांना खूप हौस होती ना पुरावे बघण्याची, मग चला सांगा लवकर, ही मंजिरीच आहे ना चोर, तिच्याच कपाटात सापडले ना पैसे. आता महागुरुजी लगेच म्हणू लागतात हो मी म्हणत होतो, पण यांना पुरावे पाहिजे होते ना, मग आता शेवटी पुरावे बघितले ना, मग चला पटकन जयसाहेब सांगून टाका ही मंजिरीच चोर आहे म्हणून, मग गाववाले यांना काही सोडणार नाही, यांना शिक्षा झालीच पाहिजे. आता मात्र जयला आणि शशिकलाला काय बोलावं काही सुचत नाही. महागुरुजी तर टमाटम बोलतोय खरा, पण सगळं खापर त्याच्यावरतीच फुटणार आहे. तेव्हा लगेच राया गावकऱ्यांना म्हणू लागतो थांबा थांबा, एवढा कालवा करायची काही गरज नाहीये, तुम्हाला फक्त चोर कोण आहे हे जाणून घ्यायचे ना आधी, मग आधी ते जाणून घ्या आणि मग शिक्षा करा. त्यामुळे घोरपडे साहेब अहो बोला की, तुम्ही गप्प का बसलाय, बोला बोला, गावकऱ्यांना खरा चोर कोण आहे ना हे माहीत करून घ्यायचे, सांगा पटकन. तेव्हा लगेच आता जयने बाहेरगावची जी माणसं बोलावली असतात ती मुद्दामून म्हणू लागतात, चोर कोण असणार आहे, मंजिरीच असणार आहे, तिच्याच कपाटात पैसे सापडलेत ना, सांगा जयसाहेब मंजिरीच आहे ना चोर. तेव्हा लगेच आता राया लागते घोरपड्या सांगतो की मी सांगू. त्यावर जय म्हणू लागतो नाही, मंजिरीच्या कपाटात पैसे सापडलेले नाहीये आणि रुजिदाच्याही कपाटात पैसे सापडले नाही. तेव्हा लगेच गाववाले म्हणू लागतात काय, मग पैसे कुणाकडे सापडले, मग चोर कोण आहे, लवकरात लवकर सांगा. तेव्हा लगेच रायम लागतो घोरपड्या अरे तुझी दातखळी बसली की काय, अरे बोल की घडाघडा, लोकांना माहीत करून घ्यायचे चोर कोण आहे, नेमकं चोरी कोणी केली, त्यामुळे पटापट बोल. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो सांगतो सांगतो, पैसे कुठे सापडले काय सगळं सांगतो, पण त्याआधी मला एक सांगायचे, राया आणि मंजिरीचा या चोरीमध्ये काही हात नाहीये. आता मात्र महागुरुजींना धक्काच बसतो. तेव्हा महागुरुजी मनाशीच म्हणू लागतात, या जयला काय झालंय, हा डोक्यावर पडलाय का, असा वेड्यासारखा का वागतोय, काय झालंय. तेव्हा लगेच आता लोक जयला म्हणू लागतात, जय मग खरा चोर कोण आहे त्याचं नाव आम्हाला माहीत व्हायला पाहिजे. राया मंजिरीचा या सगळ्यात हात नाही आहे, तर मग पुजाऱ्यांनी रायाचं नाव का घेतलं होतं? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, सांगतो सांगतो सगळं काही सांगतो. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, सगळं काही तुम्हाला समजणार आहे, पण त्याआधी ही चोरी कोणी केली त्याचं नाव तर ऐका खरं. तेव्हा लोक म्हणू लागतात, मग कोण आहे तो खरा चोर? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तो चोर आहे म्हणजे महागुरुजी. आता मात्र महागुरुजींना मोठा धक्काच बसतो. काय म्हणजे या जय आणि शशिकलाने माझा विश्वासघात केलाय, सगळं खापर माझ्या डोक्यावर फोडलंय, मी चोर असल्याचं सांगताय आणि हे दोघे यांना निष्ठून घेतायत. नाही नाही, मी असं होऊ देणार नाही, असे महागुरुजी आता मनाशीच म्हणू लागतात. त्याच वेळेस लोक आता गावातले आरडाओरडा करू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, शांत व्हा शांत व्हा, तुम्हाला पुरावा पाहिजे ना, मग सांगतो. या महागुरुजींनी मंदिरातल्या पुजाऱ्यांच्या मुलीला किडनॅप केलं होतं आणि त्या मुलीला किडनॅप केलं, त्यानंतर कपाटाची चावी महागुरुजींकडेच होती, हो की नाही महागुरुजी? अजून काही पुरावे द्यायचेत का? आता महागुरुजींना काय बोलावं काही सुचत नाही. तेव्हा शशिकला आणि जय मात्र भामट्याने त्या दोघांकडे बघत असतात. तेव्हा महागुरुजी म्हणू लागतात, जय अरे हे सगळं काय चालू आहे, माझ्यावरती चोरीचा आळ कसा येतोय? तेव्हा जय म्हणू लागतो, बरोबर बोलतायत सगळेजण महागुरुजी, कारण मंदिराच्या कपाटावरती तुमच्या हातांचे फिंगरप्रिंट सापडले, त्यामुळे तुम्हीच ते कपाट उघडले आणि तुमच्याचकडे ती चावी असते, म्हणून आता तुमच्या विरुद्ध पुरावे सापडले, त्यामुळे आता तुम्ही चोर म्हणून सिद्ध झालात. आता मात्र महागुरुजींना धक्काच बसतो. तेव्हा महागुरुजी मनाशीच म्हणू लागतात, नाही नाही, या दोघांनी मला फसवलंय, मी या दोघांना सोडणार नाही. तेव्हा लगेच आता गावातील लोक म्हणू लागतात, आम्हाला माहितीच होतं मंजिरी आणि राया असं काही करू शकत नाही, कारण ते विठुरायाचे मोठे भक्त आहेत, ते विठुरायाच्या मंदिरात कधीच चोरी करू शकत नाही, पण ते प्रकोप वगैरे झालं ते काय? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, घोरपड्या अरे गावात जो प्रकोप घडवून आणला तो कोणी केला ते पण सांग, बोल पटापट. तेव्हा जय म्हणू लागतो, हे सगळं केलं ते महागुरुजींनीच. आता मात्र महागुरुजी मोठाले डोळे करून जयकडे बघत असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, हो, कारण गावातल्या विहिरीत पाण्यात महागुरुजींनी कसलं तरी केमिकल मिसळवलं होतं, त्यामुळे जेणेकरून लहान मुलं आजारी पडतील, त्यांचे बळी जातील. आणि मग महागुरुजींनी सगळ्या गावासमोर सिद्ध केलं की देवाचा कोप झाला म्हणून हे सगळं होतंय, त्यामुळेच गावातील मुलांना त्रास व्हायला लागला आणि त्यांचे बळी जायला लागले. तेव्हा लोक मात्र भडकतात आणि म्हणू लागतात, काय म्हणजे हे सगळं महागुरुजींनी घडवून आणलं? तेव्हा राया लागतो, ए महागुरुजी अरे बोल ना, हे सगळं करताना तुला लाज नाही वाटली? आता मात्र लगेच गावातील माणसं म्हणू लागतात, पण मग मंदिरातल्या पुजाऱ्यांनी रायाचं नाव का सांगितलं होतं, ते का खोटं बोलले? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, समजणार, सगळं समजणार तुम्हाला, थांबा मी बोलावतो कुणाला तरी, असे म्हणून राया लगेच आवाज देतो, माऊली माऊली या इकडे. त्याच वेळेस मंदिरातले पुजारी येतात. आता मात्र सगळेजण पुजाऱ्यांकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता ते पुजारी सगळ्यांना सांगू लागतात, या महागुरुजींनी माझ्या मुलीला किडनॅप केलं होतं आणि मला रायाचं नाव सांगायला भाग पाडलं होतं, म्हणून माझ्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी मला खोटं बोलावं लागलं, नाहीतर राया मंजिरीचा या चोरीत काही हात नाही. खरं तर चोरी महागुरुजींनीच केली. आता मात्र महागुरुजींना धक्काच बसतो, कारण सगळं काही आता त्यांच्यावरतीच आलेलं असतं. तेव्हा राया महागुरुजीजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए महागुरुजी, अरे सगळ्या लोकांना फिनवतो, त्यांना फसवतो, तुला काहीच वाटत नाही? अरे बोल ना, अरे लोक तुझ्या पायाशी येतात म्हणून तू त्यांना कसंही वागवशील, त्यांच्या जीवावरती उठशील. अरे एवढंशी लहान मुलांचे जीव घेताना तुला काहीच नाही वाटलं, चोरटा नाही तर. आता मात्र महागुरुजींजवळ जाऊन राया हळूच म्हणू लागतो, ए महागुरुजी, अरे कुणावर विश्वास ठेवून तू हे सगळं करायला तयार झाला, बोल ना, या घोरपडेवर? अरे हा घोरपडे कसा नीच माणूस आहे तुला माहिती नाही? अरे जो स्वतःच्या आईवडिलाचा, स्वतःच्या भावाचा होऊ शकला नाही, हा तुझा काय होणार? आणि तुला या सगळ्यातून वाचवेल असं वाटलं तुला? नाही, त्याने स्वतःला काढून घेतलंय आणि तुला या सगळ्यात अडकवलं आहे. त्यामुळे आता विचार कर तुला काय करायचं आहे. आता मात्र शशिकला लगेच आता राया आणि गुरुजींकडे बघत असते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, आणि ही शशिकला बाई, हिच्यावरती विश्वास ठेवला तू? अरे ही इतकी कपटी बाई आहे ना, सगळ्या गावाला माहिती आहे हिचा नालायकपणा, आणि ही हिच्या घरच्यांची नाही होऊ शकली, हिच्या मुलीला हिने इथून हकलून लावलंय. अरे हिच्या मुलीची तिळबळसुद्धा कीव नाही आली तिला, आणि ती तुझी काय कीव करणार रे? अरे बोल ना. तेव्हा लगेच आता आपल्या अंगावर काही येऊ नये म्हणून शशिकला आता आरडाओरडा सुरू करते आणि गाववाल्यांसमोर म्हणू लागते, महागुरुजींनी फसवलंय आपल्याला, पाप केलंय त्यांनी खूप मोठं, आपल्याला खोटं सांगितलं, गावात प्रकोप होतोय, असं होतंय तसं होतंय, हे सगळं खोटं नाटं होतं. आपल्या सगळ्यांचं असतं तर ठीक होतं, पण लहान मुलांचा जीव घेतलाय, लहान मुलांच्या जीवावर बेतलंय, त्यामुळे आता बास, आता महागुरुजींची सुटका नाही, आता त्यांना सोडायचं नाही हा. तेव्हा लगेच आता गाववाले ओरडू लागतात आणि म्हणू लागतात, हो महागुरुजींची सुटका होणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आता तू या दोघांवर विश्वास ठेवलाय ना, मग आता दे स्वतःचा बळी दे आता तू या लोकांसमोर. तेव्हा लगेच महागुरुजी म्हणू लागतात, नाही असं काही होणार नाही. त्याच वेळेस आता लगेच गावातील लोक म्हणू लागतात, नाही आता महागुरुजींना शिक्षा व्हायलाच पाहिजे, यांच्यामुळे गावातील मुलांना खूप काय काय भोगावं लागलंय, असे म्हणून सगळे लोक आता काठ्या वगैरे हातात घेतात आणि गुरुजींच्या अंगावरती मारण्यासाठी धावून जातात. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, थांबा, असं काही करायचं नाही हा, हे बघा तुम्ही कायदा हातात घेऊ नका, महागुरुजींना शिक्षा होणार पण ते प्रशासन करणार, त्यामुळे प्लीज असं काही करू नका. आता मात्र राया आणि मंजिरी घोरपडेकडेच बघत असतात. घोरपडेला काय करावं काही सुचत नसतं. तेव्हा लगेच आता गावकऱ्यांना घोरपडे कसाबसा शांत करत असतो. इकडे मात्र शशिकलाला तर घाम फुटलेला असतो. आता जर हा महागुरुजी काही बोलला आणि आपलं नाव घेतलं तर गाववाले काही आपल्याला सोडणार नाही याची तिला भीती वाटत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सगळं काही प्रकरण शांत झालेलं असतं. राया मंजिरी निर्दोष सुटलेले असतात. तेव्हा लगेच आता दुकानात मंजिरी रायाला म्हणू लागते, राया बरं झालं ना पांडुरंगाच्या कृपेने सगळे पुरावे सापडले आणि आपण दोघे निर्दोष सुटलो होते.
तेव्हा राया लागतो, हो मिस फायर, पण आता वेळ झाली, मला माझ्या महत्त्वाच्या कामासाठी पुन्हा जावं लागेल. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे कुठे चाललाय तू परत? तेव्हा राया लागतो, मिस फायर, मी हे पंढरपूर सोडून लांब चाललोय, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, कदाचित मी कायमचा तिकडेच असेल, मी येऊ शकत नाही परत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया थांब, तू नाही जाऊ शकत. अरे पण का चाललाय, कुठे चाललाय सांग ना तरी. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, मला जावंच लागेल. असे म्हणून राया आता निघालेला असतो. मंजिरी आता रडतच इकडे घरी येते. आता मात्र घरी येताच नाना जीजी म्हणू लागतात, मंजिरी अगं काय झालंय, तू का रडतेस? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं राया पुन्हा हे पंढरपूर सोडून गेलाय. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. पण मात्र आता शशिकलाला खूपच आनंद होतो या सगळ्यात. आता मात्र मंजिरी रायाला पुन्हा कसं पंढरपूरला घेऊन येईल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.